नमस्कार, मी जयश्री तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये खूप स्वागत करते. तर मी तुम्हाला माझा एक्सपिरियन्स तर मी शेअरच करते. सोबतच माझी जी शिलाईचं हे चॅनल आता होत आहे. सुरुवातीला मी कुकिंगचे टाकले व्हिडिओ, त्याच्यानंतर बघा आता मी डेली व्लॉगचे सुद्धा टाकले. त्याच्यानंतर मला ना जास्त रिस्पॉन्स माझे जे कटिंग स्टिचिंगचे आहेत ना व्हिडिओ त्याला जास्त येतो आहे. तर म्हटलं चला माझे जे व्ह्युअर्स आहेत त्यांना कटिंग स्टिचिंगचे जास्त व्हिडिओ आवडतात माझे बघायला. तर म्हटलं चला त्यांच्यासाठीच नवनवीन काहीतरी छान छान घेऊन येऊया. म्हणजे मी नेहमी करत असते शिवणकाम, पण मी ते कधी व्लॉगमध्ये दाखवत नव्हते. पण म्हटलं एका दिवशी ना मी म्हणजे साधा आपला फॉल कसं लावताना हाताने तर ते दाखवलं होतं, मशीनने कसे लावायचं ते दाखवलं होतं. तर त्याला ना खूप जास्त प्रतिसाद आला होता आणि मग म्हटलं चला आपले जे व्ह्युअर्स आहेत त्यांना असेच छान व्हिडिओ आवडतात काहीतरी शिकण्याचे, तर म्हटलं चला आपण हे ते दाखवूया. तर मी तुम्हाला काल माझ्या याच्यामध्ये 2 बेडशीट दाखवल्या. तर मी सगळ्यांना सांगितलं की तुम्हाला हवे असतात तर तुम्ही मला व्हॉट्सअप मेसेज करू शकता, पण मी नंबरच नाही दिला. पण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा व्हॉट्सअप नंबर देते, तर तुम्हाला हवं तर माझ्याकडे तुम्ही मागवू शकता. बाकी शिपिंग चार्जेस वगैरे आहेत ना ते तुम्हाला पे करावे लागतील. तर हे बघा, मी तुम्हाला काही फोटोज टाकते, ते तुम्ही बघून घ्या. जर तुम्हाला आवडले तर मग बघा, कारण सगळ्या ठिकाणी असे छान छान गोष्टी मिळत नाही. आणि जर माझ्या व्ह्युअर्सला जर माझी काही थोडी मदत झाली तर फारच छान होईल, हो की नाही? तर मी तुम्हाला नक्की पाठवेल जर तुम्हाला घ्यायच्या असतील तर. बेडशीट 500ला 2 डबल बेडशीटच्या असतात त्या, आणि सोबतच म्हणजे जर त्या कट केल्या तर सिंगल बेडशीटच्या 4 होतात. तर तसं मला व्हॉट्सअपला मेसेज करा, ठीक आहे. तर हे बघा मी म्हणजे हे काही मी आत्तापासून नाही शिवत आहे, याच्यापूर्वी पण मी खूप सारे शिवले. तर माझ्या घरामध्ये जो सोफा आहे त्याचे कवर पण मी बेडशीटपासून शिवलेले आहेत. तर ते सुद्धा मला शिवायचे आहेत, कारण ते शिवून झाले आहे, वर्ष 2 वर्ष झाली त्याला. तर त्याला म्हणजे आता आहे ना बदलायची गरज आलेली आहे. तर म्हटलं चला बदलून घेऊया. आणि मी काय करते, डायरेक्ट चैनी लावत असते. चैन लावली ना का बांधायचं पण टेन्शन जातं. सोबतच म्हणजे जे काही आपण शिवतो ना ते व्यवस्थित पॅक बसतात, मस्त व्यवस्थित हलत नाही इकडं तिकडं. म्हणून मग मी काय करते, डायरेक्ट चैनच लावून घेते. आणि बघा मी अजून तुम्हाला दाखवते, माझ्याकडे एक बेडशीट आहे, त्याचं मी म्हणजे कुशन कवर शिवलेले आहेत आणि मग त्याचा पडदासुद्धा शिवायचा होता, तर तुम्हाला दाखवते. तर हे मी कधीपासून शिवून ठेवलंय, पण हे मला घरी न्यायचंय गावाकडे. तर हे गावाकडे न्यायचंय मला, तर ते जेव्हा आम्ही जाऊ तेव्हा घेऊन जाऊ. तर बघा हे आहे असे कुशन कवर, तर हे असे 2 शिवलेत मी, हे बघा. तर याला आहे ना मी बंद वगैरे नाही लावत. बंद लावलं ना की खूप म्हणजे हे होतं, असं बांधायचं परत आजूबाजून ओपन राहतं, तेवढं व्यवस्थित दिसत नाही. मग मी काय करते, असं कपडा लावून घेते. म्हणजे हे बघा, जो आतला कपडा आहे ना थोडासा म्हणजे 5 सेंटीमीटर असतो ना, तर तो एवढा असतो आणि मध्ये म्हणजे याच्यामध्ये पूर्ण अशी उशी असते आणि वरतून हा असा कपडा येऊन जातो. म्हणजे कसं दिसायलाही व्यवस्थित दिसतं आणि बंद बांधायचं तर टेन्शनच जातं परत, आणि आजूबाजून ओपनही नाही दिसत. तर बघा मी असे फ्लेअर्स टाकून घेतले होते, कारण कपडा व्यवस्थित होता, शिल्लक होता आणि पट्ट्या पट्ट्या उरल्या होत्या. म्हटलं या पट्ट्यांचं काय करावं, मग म्हटलं चला अशी छान अशी डिझाईन करून घ्यावी. तर बघा अजून हा पडदा सुद्धा शिवलाय मी त्याचा, हे बघा.
तर साधा सिंपल आहे पडदा, पडद्याला काय नाही, फक्त वरतून एक पडदा शिवायची आपण दोरी घालतो ना, तर तो एवढा एक पार्ट टाकला आहे आणि खाली फक्त असं थोडंसं 6 सेंटीमीटर असतं ना, तर 6 इंच, सॉरी 6 इंच असतं ना, तर तेवढं मी घेतलं आहे आणि फोल्ड करून घेतलं आहे, म्हणजे जेणेकरून वेट यावं त्याच्यामध्ये आणि व्यवस्थित स्टेबल राहावं यासाठी. तर या कपड्याचंच मी शिवून घेतलं आहे बघा. तर असे छान छान मी बनवत असते आणि आतासुद्धा मला एक बनवायचं आहे, तर तुम्हाला ते दाखवते मी कसं बनवते. मोठाचा मोठा हा कपडा होता, तर ह्या कपड्याला आहे ना मी आधी बेडवरती अंथरून घेते आहे. तर हा सिंगल बेड आहे आमचा, तर याच्यावरती म्हटलं व्यवस्थित बसतंय नाही बसतं, कमी तर पडलं तर मग परत प्रॉब्लेम व्हायचा, म्हणून मग आधी मी काय केलं, अंथरून घेतलं आणि परत जो माझ्याकडे टेप होता तो सुद्धा मी त्या टेपने परत मोजून घेतलं की किती आहे काय, म्हणून नंतर परत प्रॉब्लेम नको व्हायला. तर हे 65 इंच एवढं होतं. तर मला असं वाटतं की आपण जेवढी म्हणजे चादर आणतो ना बाहेरून तेवढंच होतं किंवा म्हणजे त्यापेक्षा जास्तच होतं 2-3 इंच, कारण एवढे काही बाहेरचे आपण विकत आणतो ना त्या काही एवढ्या मोठ्या नसतात. आपल्या म्हणजे असं दाबायला गेलं ना गादी खाली त्या चादर तर व्यवस्थित दाबल्यासुद्धा जात नाही, पटकनच असे बाहेर निघतात. तर हे दोघी बाजूनं म्हणजे लांबीला आणि चौडीला सुद्धा इतके आहेत ना, व्यवस्थित गादीखाली ना दाबून होतील आणि निघणार पण नाही. कारण मुलांचं घर असल्यामुळे काय होतं, म्हणजे किती तिला दाबली ना तर ते निघून जाते, व्यवस्थित तिला दाबली तर मग ते नाही निघत 2 दिवस तरी, आणि आपण कसं मग वरच्यावरी झटकून घेऊ शकतो. तर म्हटलं चला आधी आहे ना, आधी आपल्याला म्हणजे कापायचं तर आहेच, पण व्यवस्थित मापं घेऊन वगैरे कापून घ्यावा, म्हणजे कसं परत प्रॉब्लेम नाही व्हायचा. आणि जे उरलेली बेडशीट आहे ना त्यापासून मी कुशन कवर असं शिवणार आहे, म्हणजे जे काही कपडा वेस्ट जाईल म्हणजे राहील ना त्या तो वेस्ट नाही जायला पाहिजे, तर मी पूर्णपणे त्याचा उपयोग करून घेणार आहे. म्हणजे जेवढा पण अर्धा कपडा उरला होता ना त्याची पण पूर्ण एक बेडशीटच तयार झाली असती. पण म्हटलं चला आपल्याकडे कसं आहे, उशा आहेत माझ्याकडे भरपूर, पण असं आपण बाहेर जरी विकत घ्यायला गेलो ना सिंगल बेडची आपण एक बेडशीट आणि सोबत 2 कुशन कवर घ्यायचं म्हटलं तर ते एवढ्या मोठ्या डगल्या डगल्या देतात ना कुशन कवर, आणि काय व्यवस्थित तो कपडाही नसतो. म्हणजे माझं ना खूप आधी म्हणजे 2-4 वेळेस घेऊन झालेला आहे की न कुशन कवर मॅचिंग घ्यायचे, पण ते काही व्यवस्थित बसतच नाही. मग मी काय करते, असेच मोठाचा मोठा कपडा आणते, त्यापासूनच असं कुशन कवर वगैरे बनवून घेते. आणि जेवढं पण म्हणजे कसं 2-3 कुशन कवर बनवून होतात छान, आणि सिंगल बेडचा पण छान मस्त बसतो. आणि आपण जर डबल बेडची जर घेतली ना तरी आपल्याला डबल बेडशीटची पण आपल्याला अशी सेम सेम मिळून जातात. तर मग मी काय करते, माझ्या मोठ्या बेडरूममध्ये सुद्धा डबल बेडची एक बेडशीट टाकून देते, त्यासोबतच दुसरी सेम आणलेली असते तर मग त्याचं मी कुशन कवर वगैरे असं बनवून घेते. म्हणजे कसं सेटचा सेट तयार होऊन जातो आणि तो म्हणजे जी बेडशीट आहे ते वर्षभरही एकदम घाण नाही होत आणि खराब नाही होत, म्हणजे वसरत नाही आणि त्याचे ना असं मेन म्हणजे असे फुसळे निघत नाही. नाही तर बरेच असे बेडशीट असतात की त्याचे फुसळे वगैरे निघतात. तर तुम्ही हे ब्ल्यू कलरची बघताय ना, तर ती अशीच मी स्वस्तामध्ये आणली होती, पण ती टाकल्यावरती ना म्हणजे एवढं काही छान वगैरे दिसत नाही म्हणजे. आणि तिचा कपडासुद्धा इतका पतला आहे ना, आणि त्याचे फुसळे वगैरे निघाले तर ते असं पाहुणे वगैरे आले, कोणी आलं तर एवढं काही व्यवस्थित दिसत नाही. मग मी काय करते, ती काढून आहे ना असं चांगली वगैरे बेडशीट टाकते. तर म्हटलं चला आता आहे ना आपल्याला नवीनच आणून व्यवस्थित सेट करून घ्यावा. म्हणजे कसं आहे, कधी कोणी आलं ना तर छानच आज प्रत्येकालाच, प्रत्येक म्हणजे लेडीला असं वाटतं की आपलं घर कोणी जरी आलं आपल्या घरी तर व्यवस्थित छान सुंदर दिसलं पाहिजे. आणि ते म्हणजे जेवढं आणि म्हणजे कसं आहे, मला तर आवडतंच माझं घर व्यवस्थित नीटनेटकं राहावं म्हणून. तर याआधी कसं माझं म्हणजे माझी भूमी होती ना एकटी, तेव्हा तर खूप छान मी ठेवायची. पण दोघं मुलं झाल्यानंतर खूप राडा करतात दोघंचे दोघं, आणि पसारा तर बापरे खूप जास्त पसारा असतात. आणि मी खूप प्रयत्न करते आवरण्याचा, खूप मी 2-3 वेळेस माझं घरही झाडून होतं दिवसातून. पण असं प्रॉब्लेम होतो ना, माझ्या घराजवळ नेमका रोड आहे आणि धूळ साचते, तर त्याला झाडून झाडून तरी कितीक मी झाडणार, असं मला परेशानी पण होऊन जाते कधी कधी. तर बऱ्याच बाया माझ्यासोबत रिलेट करत असतील की धूळ एवढं होते तर ती साफ करायचं खूप जास्त कंटाळा येतो नेहमी नेहमी. तर मी सुरुवातीला आहे ना 8-8 दिवसापरत सगळं काचं वगैरे पुसायची, सगळं व्यवस्थित पुसायचे. पण आता आहे ना एवढा मला कंटाळा येऊ लागला ना सगळ्या गोष्टी करण्याचा, कारण नेहमी नेहमी तेच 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 उठलं का तेच पुसत बसा धुळीचा. तर मी आता महिन्यातून एकचदा पुसून घेते सगळं. आणि मग कसं आहे, मुलांचा अभ्यासही असतो, त्यामध्ये अभ्यास घेणं पण असतं मुलांचं, त्यांचं परत दुपारी आल्यानंतर खाणं पिणं एवढं सगळं परत बघावं लागतं. म्हणजे 1-1.5 तास माझा त्याच्यामध्येच जातो. आणि मग हे कधी करणार, तर मी काय करते, सकाळी सगळं आवरून घेते पटपट 9:30-10पर्यंत. मग त्याच्यानंतर असं शिवणकाम वगैरे माझं जे एक्स्ट्राचं काम असतं ना ते मी करून घेते. तर बघा, जेवढा काही आजूबाजूचा मी कपडा काढला होता ना, तर त्यामध्ये मी 2 कुशन कव्हरची मापं कापून घेतली. त्यासोबतच आता आहे ना ही जी मोठी गादी आहे ना चेअरवरती टाकायची, तर त्याला सुद्धा मी आता कवर शिवून घेते. जे आधी होतं ना ब्ल्यू कलरचं, ते सुद्धा मी बेडशीटपासूनच शिवलेलं होतं. पण ते कसं आहे, आता 2-3 वर्ष झाली त्याला, आणि मग कसं आता ते किती धुतलं ना तरी ते जुनंच दिसतं आणि वसरल्यासारखं झालंय. तर म्हटलं चला नवीनच शिवून घेऊ त्यालासुद्धा. तर बघा, एवढा कपडा उरला होता, तर त्याचे फ्लेअर्स तयार करण्यासाठी मी यूज करणार आहे. आणि ही जी गादी आहे त्याचंसुद्धा मी माप कापून घेतलं आहे, तर त्यालासुद्धा शिवून घेणार आहे. तर सुरुवातीला आधी ना मी जेवढ्या उशा होत्या ना दोन्ही उशांचं व्यवस्थित म्हणजे जे कवर आहे ना ते शिवून घेते आहे. आणि कवर शिवताना आहे ना अगदी सोपं हे कवर आहे, काही त्याला तामझाम करायचं नाही. त्याच्या आजूबाजूचे दोन्ही जे बाजू जे असतात ना तर त्याच्या मग गोट दाबून घ्यायचे आहे आपल्याला, जेवढी म्हणजे रुंदी असते तेवढी. लांबीला आपण तर डायरेक्टच त्याला शिवणार आहोत. तर मला असं वाटतं बंद लावण्यापेक्षा जे आपण कुशन कवर शिवतो ना तर हे बेस्ट ऑप्शन आहे, तुम्ही नक्कीच करून बघा असं. म्हणजे कसं आहे ना आपल्याला म्हणजे कुशन कवरचे आपण बंद बनवतो, परत त्याला शिवा, परत त्याला जॉईंट करा आणि काय तर ते उशी एका साईडनं ओपनच दिसते आणि परत ते जे आपण बंद बांधलेले असतात ना तर तेवढ्या जागेमध्ये त्याला असं थोडंसं कट लागल्यासारखं होतं, म्हणजे आजूबाजूचा जो कापूस आहे ना तो इकडे तिकडे सरकतो. तर बरेच जणांना हे रिलेट करत असताना तुम्ही की असं होतं म्हणून, पण मला आहे ना मी कधीपासून म्हणजे खूप दिवसांपासून मी हे असं शिवते आहे. मी काय करते पूर्ण बघा असं लंबाचा लंबा कपडा घेते एकच मापाचा आणि मग नंतर आहे ना त्याला असं जॉईंट करून घेते, म्हणजे शिवायलाही सोपं. कट म्हणजे चार जर आपण हे म्हणजे दोन जर आपण कपडा घेतला तर परत त्याला मधली शिलाई येते, तर तेही याच्यापासून आपण वाचू शकतो. तर बघा मी जे फ्लेअर्स करणार आहे त्याच्यासाठी ना तर दोन अशा मी स्ट्रीप कापून घेतल्या आहे. तर त्या स्ट्रीपचं आहे ना तर एका साईडनं गोट दाबून घ्यायचा आहे, म्हणजे जेणेकरून दोरा वगैरे निघणार नाही आणि व्यवस्थित त्याची फिनिशिंग दिसेल. तर कसं आहे ज्याच्याकडे जर आपण म्हणजे मशीन असली ना याची फॉलची पिको करण्याची सॉरी, तर ते पिको करण्याचं जर असलं ना तर ते एकदम सोपं होतं त्यांना, म्हणजे पटकन असं एकच याच्यात टाकून होतं. तर आपल्याला कसं आहे साधी मशीन आहे त्याच्यामुळे आपल्याला गोटच टाकावे लागणार आहेत. तर इथं मी गोट टाकून घेते आहे आणि बघा आता आहे ना मला माप घेऊन घ्यायचे आहे. तर जी मी उशीचं माप घेतलं आहे तेवढंच मला घ्यायचं आहे. तर एका साईडचं आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे आणि जेवढा वरचा कपडा उरतो ना तर तेवढा आपल्याला उलटा फोल्ड करायचा आहे, म्हणजे ते आहे ना असं बॉक्ससारखं तयार होईल. तर बघा जेवढा फोल्ड केला ना खालचा कपडा, म्हणजे जो बघा तुम्हाला वरचा अर्धा कपडा दिसते तर तिथं मी मार्किंग करून घेते, म्हणजे तेवढ्यापर्यंत मला फ्लेअर्स टाकून घ्यायचे आहे. आणि लक्षात ठेवा कधी पण तुम्ही फ्लेअर्स टाकणार ना तर जी आपली सरळ बाजू आहे ना कपड्याची तर त्याच्यावरतीच टाका व्यवस्थित. म्हणजे कसं आहे आपण जेव्हा शिवतो ना तर ते जर उलट्या बाजूने टाकलं तर ते फ्लेअर्स आपल्याला पूर्ण परत काढावे लागतात आणि परत आपल्याला ते शिवावं लागतं. तर बघा फ्लेअर्स टाकताना आहे ना आजूबाजूचे जे असतात ना बघा आता हा जो कपडा आहे आजूबाजूचा तर तो मी काही गोट नव्हता व्हायला, तर तो आता गोट आहे ना मी इथं वाहून घेते. तर इथे ना आपल्याला 1 इंच म्हणजे सोडून द्यायचं आहे, 1 ते 1.5 इंच, कारण आपल्याला शिलाई टाकून घ्यायची इथं म्हणून.
तर तेवढं शिलाई टाकल्यानंतर आपण फ्लेअर्स टाकायला चालू करायचे. आणि गॅदर्स जे असतात ना, समजा बघा इथं फ्लेअर्स तर आपण एकच टाकणार आहे, पण जे गॅदर्स आपण याच्यामध्ये टाकणार आहेत ना, तर तुम्ही अंदाजानुसार टाकू शकता. तर मी हे अर्धा अर्धा इंचाचे टाकण्याचा प्रयत्न केला आहे, कारण माझ्याकडे ना खूप जास्त लांबी स्ट्रीप होती आणि ती मला पूर्ण यूज करायची होती, तर म्हणून मग मी एवढं टाकण्याचा प्रयत्न करते. पण काय तेवढी जास्त यूज झाले नाही, खूप जास्त मी इथं गॅदर्स टाकले, पण ती म्हणजे शिल्लकच राहिली होती. पण तरीसुद्धा इतकी सुंदर ती दिसत होती ना, माझ्या दोघं मुलांना इतकी आवडली. म्हणजे ज्ञानेशला खूप जास्त आवडलं, तो मला आल्याला असं म्हटला, मम्मी खूप सुंदर शिवलं, खूप छान दिसतंय म्हणून. आणि कसं आहे, मुलांना म्हणजे मुलांनी आपलं कौतुक केलं ना, म्हणजे तुम्ही समजून घ्या की आपण किती म्हणजे छान केले. मुलं म्हणजे कसं असतात, देवाघरची फुलं, जे जे बोलतात ना ते सत्यच बोलतात, हो की नाही? तर बघा अशा पद्धतीचं मी हे शिवून घेतले. आणि तुम्हालाही असं शिवायला माझ्या म्हणजे तुम्हाला आवडेल का माझ्याकडून शिवून घ्यायला? असं जर शिवून घ्यायला आवडेल तुम्हालाही असे बेडशीट आणि 2 कुशन कवर माझ्याकडून जर हवे असले शिवून, तर मला व्हॉट्सअप मेसेज करा, किंवा तुम्हाला नुसतं सिंगल बेडच्या जर बेडशीट जरी घ्यायचे असले तरी मला व्हॉट्सअप मेसेज करा, तुम्हाला मी डिटेल सांगून देईल. आणि माझा जो फोन नंबर आहे म्हणजे मेसेज म्हणजे व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे, तिथून तुम्ही घेऊ शकता. आणि बघा आता आहे ना, हे कसं आहे, घरच्या घरी आपण व्यवस्थित शिवू शकतो, परत आपली जी क्वालिटी आहे ती मेंटेन राहते. आणि बाहेरचं जे आयतं जे शिवलेलं असतं ना, त्याचं एवढी शिलाई वगैरे व्यवस्थित परफेक्ट वगैरे नसते. तर तुम्ही बघून घ्या, मी काय करते 2-2 शिलाई इथं मारून घेते आहे, म्हणजे कसं व्यवस्थित हे शिवलं गेलं ना तर ते जेवढं फाटेस्तोवर त्याची शिलाई निघाली नाही पाहिजे असं माझं म्हणणं असतं. म्हणून मी काय करते, नंतर 2-2 शिलाई मारून घेते, म्हणजे फ्लेअर्सलाही 3 शिलाई बसतात आणि जे कुशन कवर आहे त्यालासुद्धा 2-2 शिलाई मारून घेते, म्हणजे कसं छान बसून जातं. तर बघा माझ्या इथे आहे ना फ्लेअर्स टाकून झाले एका बाजूचा, आता दुसऱ्या बाजूचं मी फ्लेअर्स टाकून घेते आहे. तर गॅदर्स आपल्याला म्हणजे टाकू म्हणजे आधीसुद्धा तुम्ही नुसतं स्ट्रीपला गॅदर्स टाकू शकताय किंवा डायरेक्ट कपड्यावरती सुद्धा टाकू शकता. म्हणजे जे कोणी पहिल्यांदा शिवणार असेल ना तर त्याने आधी गॅदर्स टाकून घ्यावं स्ट्रीपला, मग त्याने डायरेक्ट शिवावं. आता मला कसं आहे, खूप दिवसापासून मी शिवते आहे तर मला प्रॅक्टिस आहे, मी कपड्यावरती सुद्धा गॅदर्स टाकू शकते. तर मला त्याचा अंदाजसुद्धा येतो की केवढं मला गॅदर्स टाकायचे आहे किंवा केवढ्या कपड्यामध्ये मला केवढा कपडा लागणार आहे, याचा आहे ना आपण शिवतो ना तर त्यावेळेस हळूहळू अंदाज येत असतो. तर माझा तसाच अंदाज आहे ना पक्का झालेला आहे, तर मी त्या पद्धतीने करत असते. जेव्हा मी बाह्या शिवते ना आपल्या ड्रेसच्या, तेव्हासुद्धा व्यवस्थित जर आपण शिवलं तर काही प्रॉब्लेम होत नाही. म्हणजे आपण अर्धा अर्धा करून घ्यायचं, एखादी पिन लावून घ्यायची म्हणजे व्यवस्थित, तर त्याचे गॅदर्स टाकून होतात.
तर इथं मी तसंसुद्धा केलं होतं, पण काय होणार ना, स्ट्रीपनं खूप जास्तच मोठी होती, मग आपण गॅदर्स टाकून पण किती किती टाकणार असं होतं, हो की नाही. तर कसं थोडंसं म्हणजे मापातच असलं ना तर सगळ्या गोष्टी एकदम छान आणि सुंदर दिसतात. तर तुम्ही तयार झाल्यानंतर बघा खूप सुंदर खूप मस्त हे दिसणार आहे. आणि ज्याला कोणाला असे कुशन कवर शिवायचे असेल ना तर ह्या व्हिडिओ बघा आणि तुम्ही असं शिवू शकता. आणि परत जर समजा ज्यांना कोणाला शिवायचं असेल, ज्यांना कोणाला जमत नसेल ना तर अशा पद्धतीचं शिवून बघा, नक्कीच तुमच्याकडनं एकदम साधा सोपं हे आहे, तुम्हाला लवकर जमेल. तुम्हाला सांगू का, खरं तर मी कोणताही क्लास वगैरे केला नाही स्टिचिंगचा वगैरे, पण ह्या ज्या वस्तू आहे ना तर आपण बघूनच आपल्याला लगेचच क्लिक होतं, म्हणजे की हे कसं शिवलेलं असेल किंवा आपण कसं शिवू शकतो. पण खरं सांगू का, ज्याला ह्याच्यामध्ये इंटरेस्ट असतो ना तेच हे करू शकतात. ज्याला इंटरेस्टच नसला तर त्याला काही समजत नाही, काही तो व्यवस्थित शिवू शकत नाही. तर माझी किती 10-11 वर्षाची माझी मुलगी आहे, पण तिलासुद्धा मी आता असं शिवणकाम करते ना तर तिलासुद्धा इंटरेस्ट वाटतो, तर ती स्वतःहून मशीनवरती बसते, शिलाई टाकते. ती मला खूप दिवस मागे लागली उन्हाळ्यापासून की मम्मी तुम्हाला शिकव, मम्मी तुम्हाला शिकव. पण कसं असतं, शिकून कधी येत नसतं, स्वतःहून ते करायला बसल्यावरच ते येत असतं. तर मी तिला आधी एखाद्या वेळेस सांगितलं होतं की बघ असं असं शिलाई मारायची, बस एवढंच मी तिला कधीतरी सांगितलं होतं. पण आता काय करते ती दुपारी म्हणजे तिला जर वाटलं ना तर ती मशीनवरती म्हणजे अशी बसते चेअरवरती आणि मग शिवायचा प्रयत्न करते आणि ती शिवतेसुद्धा, एकदम छान अशी शिलाई ती टाकू शकते. बघा कसं आहे, मनामध्ये आपल्याला ते करण्याची इच्छा पाहिजे तर व्यवस्थित होतं सगळं. आणि तुम्ही मैत्रिणी तुमच्याकडे जर असेल ना मशीन तर तुम्ही असे छान छान वस्तू शिवू शकता. असं घाबरायचं अजिबात नाही की मला येणार नाही का काय नाही, प्रॅक्टिसने सगळं येत असतं आणि होत असतं. तर बघा आपलं हे जे कुशन कवर आहे एकदम छान असं तयार झालं आहे, एकदम रेडी मस्त झालं आहे, दिसतंय ना छान. तुम्हालाही आवडेल का माझ्याकडून हे शिवून घ्यायला, तर मला कमेंटमध्ये सांगा आणि शिवून घ्यायचं असेल तर मला कॉन्टॅक्ट करा. तर बघा असं मस्त अशी कुशन कवर तयार झाली आहे. तर चला दुसरं दाखवते. आता मी पूर्ण पूर्ण असं सेट तयार केलेला आहे बघा. तर हा माझा छोटासा बेड आहे, जे की ही छोट्या म्हणजे माझ्या मुलांची रूम आहे इथं. तर इथं हे दोघं पण अभ्यास करतात, म्हणजे दोघांना मी काही वेगळं ठेवत नाही, फक्त त्यांना अभ्यासाला या रूममध्ये बसवते. पाहुणे वगैरे कोणी आले तर मग त्यांना इथं झोपायला जागा वगैरे व्यवस्थित पाहिजे. व्यवस्थित आपलं कसं छान असलं की त्यांनाही म्हणजे जे पाहुणे असतात त्यांनाही छान छान म्हणजे प्रेझेंट वाटतं, फ्रेश वाटतं. तर मग म्हणून म्हटलं चला काहीतरी नवीन नवीन केलं तर आपलंही छान वाटतं, आपलं घरही सुंदर दिसतं. तर बघा असा पूर्ण सेट हा तयार झालाय बघा, किती छान दिसतो आहे ना. मस्त असे दोन कुशन कवरही फ्लेअर्स टाकून झाले आणि त्याला गॅदर्स किती सुंदर दिसतंय. तर अशा मस्त असे पडलेले आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब.